सर, आज जिल्ह्यात मराठा आरक्षणाचा ज्यांनी विरोध केला त्यांना मतदान करू नका. तुमचं नाव घेतलं नाही, परंतु ज्याला पाडायचं त्याला पाडा आणि ज्याला निवडून द्यायचं त्याला निवडून द्या.
नाही, बरोबर आहे. आज ते आले होते. कोण कोणाचं कोण आलं, कोण म्हणाले?
जरा
अहो, प्रश्न बरोबर विचारला ना. प्रश्न तुम्ही जर अर्धवट विचारला मी काय सांगू? प्रश्न विचारा, व्यवस्थित विचारा. बोला, परत विचारा.
काही आठवण आहे का? पण नाव न घेता अपरोक्ष त्यांनी
मला काय माहिती, मी एवढा काय पवित्र ते तुम्हाला कोणी सांगितलं आमचा येवला पवित्र आहे?
पवित्र झालं.
आमचा येवला पवित्रच आहे पहिल्यापासून. येवला हे स्वातंत्र्य जी स्वातंत्र्य सेन सेनाची लढाई झाली अठराशे सत्तावन्न साली, त्या लढ्याचे सेनापती तात्या टोपे या येवल्यातूनच जन्माला आले आणि त्या लढ्याचे सेनापती झाले. त्या येवल्यामध्ये आमच्या जगदंबा मातेचं मंदिर आहे, खंडोबाचं मंदिर आहे, शनिदेवाचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे. आमच्या येवल्याचे लोक जे आहेत अतिशय भाविक आहेत. सतत सप्ताह इथे होतात, सतत कीर्तनं इथे होतात. अतिशय पवित्र शहर आहे आमचं.
त्यांना विचारलं गेलं तुमचा दोन माईक का? तर ते असं म्हणाले की एक जुना माईक आहे तो सारखा बिघडतो म्हणून दुसरा माईक घेतला. पण त्यांनी अप्रत्यक्षपणे ही टीका केली की आता तुम्हाला ठरवायचंय काय करायचं.
असं आहे, ज्यांना जे काय बोलायचं ते बोलत राहतील, आपण आपलं काम करायचं. पुन्हा ते काय बोलते ते असं मला नक्की काय माहिती नाही ते काय बोलले काय. ठीक आहे, कधी कधी जुनं ते सोनं असंही म्हणतात लोक.
तर त्यांनी असंही सांगितलं की तुम्ही वारंवार सांगतात का मराठा नेते येवल्याचे तुमच्या सोबत आहे, पण सोबत राहूनही कार्यक्रम करता येतो असं त्यांनी सांगितलं.
काय
तुम्ही नेहमी सांगत असतात का बा मराठा नेते तुमच्या सोबत आहे येवले मतदारसंघाचे, पण सोबत राहूनही का कार्यक्रम करता येतो
कार्यक्रम
करता येतो
करता येतो.
म्हणजे माझे कार्यक्रम करतात ना, तर यांनी सांगितलं नाही अंदरसूलला फार मोठा कार्यक्रम झाला, चांगला रिस्पॉन्स मिळाला.
म्हणजे
तर हे चांगले कार्यक्रम करतातच आहे माझे नेते. म्हणजे आता सुद्धा तुम्ही आलात पाटोद्याला आलात किंवा असं चांगले कार्यक्रम करतात, काय तक्रारच नाही.
नाही म्हणजे तुमचं
नंतर पुन्हा झालं.
असं आहे की सरकार महायुतीचं स्थापन होणार काही शंका नाही, परंतु लोकशाहीमध्ये जे अधिकार लोकशाहीने दिलेले आहेत ते कोणी गाजवू शकतो. त्याच्यामध्ये विशेष काय आहे?
शांततेनं कुणीही जे आहे लोकशाही मार्गानं आपापलं म्हणणं मांडू शकतो.
वक्तव्य असंही म्हणाले की एकदा जर लोक
येवल्यात आले होते ना, त्यांनी आरक्षणाला ज्यांनी विरोध केलाय त्यांना पाडा, ज्याला पाडायचं त्याला पाडा आणि ज्याला निवडून द्यायचं त्याला निवडून द्या, असं वाटतं.
हां, बरोबर. आज जे मनोज जरांगे जे आहे ते माझ्या मतदारसंघातील कोणाच्या तरी दारावर जाण्यासाठी, म्हणजे तिथे काही दुःख झालेलं असेल त्याचं सांत्वन करण्यासाठी आपण जातो, त्यासाठी ते आले होते. ती चांगली गोष्ट आहे कार्यकर्त्यांच्या घरी जाणं. बाकी ते जे म्हणाले की त्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा, तेही बरोबर आहे त्यांचं म्हणणं. त्याचं कारण असं आहे की शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेस, फडणवीस, शिंदे, अजितदादा, आम्ही सगळे कोणीच मराठा आरक्षणाला विरोध करत नाही. मी त्यांची नाव घेतली, सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की वेगळं आरक्षण द्या, त्याच्यामुळे तो प्रश्नच येत नाही.
कसा रिस्पॉन्स मिळाला, काय वाटतं तुम्हाला?
हा रिस्पॉन्स जे आहे, अंदरसूलला माझ्या सभेला निश्चितपणे जास्त गर्दी होती, परंतु तसाच रिस्पॉन्स आणि गर्दी जी आहे ही जिकडे तिकडे माझ्या मतदारसंघामध्ये मला मिळते आहे. प्रत्येक गटामध्ये मी जिथे सभा घेतो आहे त्या प्रत्येक सभेला अशीच गर्दी आणि असाच प्रतिसाद मिळतो आहे. मी आभारी आहे आमच्या त्या सर्व येवल्याच्या पवित्र येवल्याच्या जनतेसाठी.
त्यांनी एक कोपर
तुमच्या मनातलं आहे ते त्यांच्या मनात आहे असं कसं म्हणता येईल?
नाही, आमच्या मनात आमचं नाही.
आम्हाला सरळ सांगा, त्यांच्या मनात आहे ते तुम्हाला कसं कळलं? तुम्ही मन कवडे आहात का? नाही ना. ते बिचारे सरळ शांतपणे सरळ काही बोलले, लोकशाहीला धरून घ्यायचं. उगीच पुन्हा काहीतरी ते असं झालं तसं झालं काहीतरी बोल लावू नका.